नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणीनो, बंधू भगिनीनो, आज आपला विषय आहे दिलीप कुमार. आता हा तो दिलीप कुमार नाही, म्हणजे सायरा बानोशी लग्न केला तो दिलीप कुमार नाही, हा आहे न नवीन दिलीप कुमार. जुना दिलीप कुमार होता तो युसुफ खान, त्यांनी त्याचं नाव बदलून केलेलं दिलीप कुमार. पण आजचा जो दिलीप कुमार आहे त्यांनी स्वतःचा धर्म पण बदलला, नाव बदललं आणि तो झालाय अल्ला रखा रहमान. आणि हे आहेत आजचं आपलं व्यक्तिमत्व, जे थोडंसं कॉन्ट्रोवर्सीमध्ये गेलेलं आहे. बी बी सीशी कुठेतरी इंटरव्ह्यू देताना त्यांनी काहीतरी सांगितलं की मला सात आठ वर्षात काम कमी झालं आहे माझं, आणि त्याचं कारण असं आहे की बॉम्बे फिल्म इंडस्ट्री ह्याच्यात त्रास असा झाला की लोकं थोडीशी सहिष्णुता त्यांची कमी झालेली आहे, सेक्युलर कमी झालेले आहेत. मला जे अगोदर मिळायचे तसे आता मला मिळत नाही आहेत. आणि ह्याच्या मागचं मोठं षडयंत्र तर नाही म्हणता येणार, पण हा जे सहजपणे बोलून गेला त्याच्यावरती बरीचशी कॉन्ट्रोवर्सी झालेली आहे. ह्याचाच अर्थ की तुम्हाला जेव्हा पद्मभूषण मिळते, ग्रॅमी मिळते, तेव्हा सगळी लोकं चांगली असतात, तेव्हा तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, सेक्युलरिझमचा प्रॉब्लेम नाही, तुम्हाला जग डोक्यावरती घेते, तुमचे भारतीय तर घेतातच घेतात, पण बाहेर गावून सुद्धा तुम्हाला ग्रॅमी वगैरे मिळतो. आता ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती तुम्ही जेव्हा जाऊन म्हणता की गेल्या आठ दहा वर्षात प्रॉब्लेम झालेला आहे, माझ्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे, तर ही कितपत गोष्ट खरी आहे? आठ दहा वर्ष म्हणजे तुम्ही विचार करा ना, आपले मोदी साहेब जे आहेत ना ते साधारणपणे दहा अकरा वर्षापूर्वी आलेले आहेत, आणि त्याच्यानंतरचा समजा ह्याला वाटत असेल की आता हे असं झालं आणि आता लोकं तशी आहेत, अशातला काही भाग असायची काही गरज नाही. तुमचे दोन हजारच्या आसपास जेव्हा तुमचे चांगले चांगले पिक्चर आले, म्हणजे बॉम्बे स्लमडॉग मिलियनेअर, त्याच्यानंतर रोजा, त्याच्यानंतर ताल, जे जे तुमच्याबरोबर मोठमोठाले डिरेक्टर पण होते, मणिरत्नम म्हणा किंवा रामगोपाल वर्मा, असे मोठ्या डिरेक्टरांबरोबर तुम्ही काम केलेलं आहे. पण तुमच्याबद्दल हे सुद्धा आहे, तुम्ही कॅमेऱ्यावर येतात तेव्हा फार बाळबोध आणि छान बोलणारे वगैरे, पण तुमचा ॲटिट्यूड जो आहे तो तेवढा काय चांगला नाही आहे. जेव्हा तुमच्याबरोबर डायरेक्टर असतात तेव्हा तुम्ही म्हणता की मी जे सांगेन ती पूर्व दिशा, आणि तसं तुम्ही करत पण आलेला आहात. ठीक आहे, तुम्ही वंदे मातरम ह्या गाण्यावरती सुद्धा चांगलं रेंडिशन केलेलं आहे, तुमच्याकडे कला आहे, सगळं आहे, पण तुम्ही तुम्हाला असं का वाटते की बाबा तुम्ही उगाचच आता तुमची फेस चुकीची आहे? फेस कोणाची चुकीची नाही गेली? अमिताभ बच्चनसारखा सहा वर्ष तर त्यांनी एवढं भोगलेलं आहे की त्याला स्वतःचा बंगला विकावा लागणार होता. अदनान सामीचं लक्ष घ्या, अदनान सामीची सुद्धा तीच गोष्ट. घोषाल, काय ती घोषाळ आहे ती गायिका, ह्या सगळे जे प्रकार आहेत किंवा हे जे व्यक्तिमत्व आहेत त्यांचा कुठेतरी डाऊन पॅच असतोच. आता याच्यावरती कॉन्ट्रोवर्सी होण्याचं कारण एवढंच की अगदी तुमच्या जावेद अख्तरपासून मेहबूबा मुफ्तीपर्यंत लोकांनी त्याच्यावरती वक्तव्य केलेली आहेत. बाकी पॉलिटिशियन्स आपले शाणे आहेत, they don't want to get into any kind of controversy. कधीच कॉन्ट्रोवर्सीला यायला ते they want to be politically correct. Sonu निगमच्या बाबतीत झालं, झोपला होतात तुम्ही सगळेजण. जेवढे जेवढे आता तुम्ही बघा ना, जुनं उदाहरण घ्यायचं तर अझरुद्दीन कॅप्टन होता, सगळं काही व्यवस्थित होतं, पण त्याच्यानंतर काय झालं? नंतर तो म्हणतो की नाही हे असं आहे कारण काय हे हिंदू समाज मोठा असा आहे. त्याच्यानंतर आणखीन काय, तुमचा शाहरुख खान घ्या, आमिर खान, त्याची बायको राव जी काय आता तिने त्यांनी सोडली ती बायको, तो म्हणतो माझ्या बायकोला आता भीती वाटायला लागलेली आहे. अरे वा, तुम्हाला असं काही झालं की मग तुम्हाला भीती वाटायला लागते. लांब कशाला जा, तुमचे उपराष्ट्रपती हामिद अन्सारी, त्यांनी काय केलं, कित्ता अगदी किस्सा गिरवण्यासारखा आहे आणि तेच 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 नेहमी होते. कधी आमिर असणार, कधी दुसरा खान असणार, सलमाननी तर एकाला झोपूनच टाकलेलं. जाऊन दे, त्याच्यात नको जाऊया आपण. पण ही जी घाणेरडी सवय आहे त्याच्यावरती कुठेतरी कोणीतरी बोलायला पाहिजे. पॉलिटिकली करेक्ट असून चालणार नाही. जे लोक बोलतात त्यांच्यावरती ते लोक डूब धरून राहतात. आता फरक काय कोणाला पडतो, पण जे आहे ते सांगावं लागणार आहे आणि जे आहे ते तुम्हाला पण बघावं लागणार आहे. का तिकडनं मेहबूबा मुफ्ती काय बोलते की नाही वो ऐसा था, जावेद अख्तरनी त्याच्यावरती थोडंसं लिपापोती जे म्हणतात ना, म्हणजे मुलामा लावायचं जे काय म्हणतात, लिपापोती केली जावेद अख्तरनी, तर ती म्हणते तसं नाही आहे. का बरं तसं नाही आहे? तेच आहे. तुम्हाला दाखवायचे दात वेगळे आहेत, करायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत. हे नाही चालत. तुम्ही सगळ्यांनी सगळ्यांना उचलून धरलं, जेवढं काय असेल तेवढं सगळं काही केलं तुम्ही, पण त्याच्यावरती हे लोक जेव्हा, आता त्या शब्दात मला बोलायचं नाही आहे, दाखवायची म्हटली की दाखवतात, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि हे लक्षात तोपर्यंत ठेवायचं कारण काय, तुमचे अगदी उपराष्ट्रपतीपासून आता ए आर रहमान काय छोटं मोठं शख्सियत नाही आहे, आलं लक्षात. बॅट्समन तुमचा अझरुद्दीन आहे, त्यांनी काय केलं, लग्न केलं कोणाशी, एनिवे ज्या ज्याच्याशी लग्न केलं, पण तो तेच, तो प्रकार तोच आहे, सगळीकडे तेच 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 होत राहते. आपल्या लोकांना हे लक्षात यायला पाहिजे. लवकर येईल तेवढं बरं होईल. गोष्ट इकडे संपत नाही. ओवेसी म्हणतात की आता त्याचा थोडासा डाऊनफॉल आहे, तेव्हा त्याचे दिवस चांगले होते कारण काय अल्ला आणि मालिकनी दिलेलं आहे, तर आता नाही.
डाऊनफॉल आला की मग कुठे जातो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ते तुम्ही विचार करा, तुमचे लीडर नाही सांगणार का? लीडर तुम्हाला हे सुद्धा नाही सांगत की शाहरुख खान जेव्हा मुस्तफिजुर रहमान काय जे काय त्याचं नाव आहे ते त्याच्या कलकत्ता नाईट रायडर्स करता घेतो, विकत घेतो एवढ्या एवढ्या कोटीला, जेव्हा बोंब मारतात लोक तेव्हा तो त्याला सांगतो की जा बाबा. म्हणजे ह्यांची कुठपर्यंत कशी विचार करायची शक्ती कशी आहे ते बघा तुम्ही. बांगलादेशमध्ये एवढे हिंदूंना मारलं, काय केलं तुम्ही? पण काही नाही केलं, त्यांनी पण काही नाही केलं. करण्यासारखं असेल नसेल ती गोष्ट वेगळी आहे, पण तरीसुद्धा का बरं तुम्ही एवढे मिंदे का आहात? बोलायला तर पाहिजे, कोणीतरी बोलायला पाहिजे. तुमचे लीडर्स नाही बोलत, लीडर्स नाही बोलत, जाऊ दे त्यांचं काय बघू नका, पण तुम्ही हा विचार करायला पाहिजे. विचार करा, कोणी सांगितलं नाही सांगितलं, कुठे टी व्हीवर बघितलं किंवा कुठे समीक्षकांनी सांगितलं, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मालेगावमध्ये काय झालं, एनिवे आपण पॉलिटिक्समध्ये नकोच जाऊया त्याच्यात. जय हिंद, जय महान राष्ट्र.